मंडळी, तुम्हाला पण जीन्स खरेदी करायचे आहे, ते पण अफोर्डेबल रेंजमध्ये, तर ही रील खास तुमच्या. तुळशीबाग येथील अनुराग शॉपच्या समोर नीता एन एक्स हे आपल्याला ज्वेलरी शॉप दिसणार आहे. तिथूनच पुढे आल्यानंतर आपल्याला जीन्सचं शॉप पाहायला मिळणार आहे. ह्यांच्याकडे आपल्याला सर्व प्रकारच्या जीन्स पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर अगदी थर्टी टूपासून फोर्टी सिक्सपर्यंत साईज अवेलेबल.
हे बघा मॅडम, आपल्याकडे ना साडेतीनशेपासून असे रेग्युलर जीन्सच, एकदम कलर कपड्याची पूर्ण गॅरंटी अशी जीन्स आहे. बेल बॉटम घेतला चारशे रुपयेपर्यंत आहे, चारशे साडेचारशे असे वेगवेगळे सगळे प्राईस आहेत. पूर्ण झेड ब्लॅक कलर येणार त्याची, कलर गेला पैसे रिटर्न. अजून हे वॉशमधून आहे, हे पण आहे, हे बघा कलरची पूर्ण गॅरंटी आहे. असे व्हाईट लेगमधून पण आहेत, असे टोन वगैरे फॅन्सी पॅटर्न एकदम चारशेपासून स्टार्ट आहेत सगळे, एकदम चीप रेट. साईज आपल्याकडे ना फोर्टी सिक्सपर्यंत अवेलेबल आहे मॅडम, कुठलाही घ्या तुम्ही, कशातही तुम्हाला फोर्टी सिक्स साईज भेटून जाईल. असा फॅन्सी घेतला, पॅराशूट मटेरियल आहे आता निओनमध्ये, हे बघा याच्यामधले हे सर्व कलर्स येतात असे. हे सगळे तीनशे पासून स्टार्ट आहेत, तीनशे साडेतीनशे चारशे असे वेगळे वेगळे प्राइस आहेत त्याचे. अजून असे वाईड लेग पण आहेत मॅडम, हे बघा. असे वाईड लेग, वाईड लेग आहे, सिक्स पॉकेट आहे, फोर लेंथ आहे, भरपूर आहे, अजून भरपूर व्हरायटी मॅडम याच्यामध्ये. साईज फोर्टी एट फोर्टी सिक्सपर्यंत अवेलेबल आहे. टोनमध्ये पाहिजे टोनमध्ये भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. डेनिम जीन्समध्ये पाहिजे डेनिम जीन्समध्ये आहे. हे बघा पूर्ण फॅन्सी टोन वगैरे भरपूर काय तुम्हाला भेटून जाईल व्हरायटी.